Girish Mahajan यांचा सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झालेला. त्या व्हिडिओची सत्यता जाणण्यासाठी आम्ही जामनेर तालुक्यातील लिहा तांडा येथे आलेलो आहोत. यामध्ये सत्यता काय असेल, यामध्ये खरं आहे की खोटं आहे, हे जाणण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. सर्व नागरिक इथे जमा झालेले आहेत. तरी आपण बघू शकता की इथे किती अ, दुर्गंधी पसरलेली आहे. या सविस्तर बातमीचा आपण आढावा घेणार आहोत. आपल्यासोबत काही महिला सोबत आहेत, त्यांना आपण विचारूया. मावशी, काल गिरीश महाजन आलेले आहेत, तर त्यांनी इथं फेरफटका मारला, तर आपण काय सांगाल या विषयावरती?
हा, आले ना. हा, ते सब चांगला नाही, भरभर निघून गेला ना.
निघून गेलेत, परंतु त्यामुळे त्यांना तुम्ही काही सांगितलं नाही का या रस्त्याची?
हा, नाही, ते द- पाहून गेले ते.
अच्छा, ग्रामपंच पंचायतला प्रस्ताव वगैरे पाठवला की नाही?
हा, नाही.
हा हा पाठवला.
काय पाठवले?
काय अडचण येते? काय अडचण येते इथे नेमकी? प्रस्ताव पाठवल्यावरती काय अडचण येते?
आता काय अडचण आहे भाऊ, हे नुसता डाबराज भरून राहतो, पाणी नुसता गंधो फट गंधो फट राहतो. पोरं सोर नुसता पुरे पडेल चालतो पायात बघ घरात कसे पडेल हे जो सारी आजारी पडेल हे.
आपण अ, ऐकलं की इथे दुर्गंधी असते, ग्रामपंचायतनं प्रस्ताव पाठवलेला अशी माहिती मिळाली होती, परंतु अ, इथे रस्ता होईल की नाही होईल हेही बघणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच आपल्यासोबत गिरीश महाजन यांना गाडीवरती घेऊन फिरलेले आपले सोबत अ, मित्र आहेत, त्यांना विचारूया. अ, आपण काय सांगाल की अ, काल तुम्ही गिरीश महाजन यांना बाईकवरतून घेऊन फिरले?
अ, गिरीश भाऊला आम्ही आधी आमचं जे अ, प्रस्ताव होते ते सांगितलं की गावात एका ठिकाणी नाही तर अनेक ठिकाणी अशी दुर्गंधी आहे. ते रस्ते मिनिमम तीस वर्षापासून असेच रस्ते असे पडलेले आहे. गिरीश भाऊ निधी देता, वरतून पैसे देता, पण हे लोक काही काम करत नाही. या ठिकाणी मिनिमम पोलीस पोलीस प्रशासन, डॉक्टर लोक, ग्रामसेवक सगळे इथं येऊन गेले, पण हे काम काही करत नाही. आणि आजूबाजू घराला खूप त्रास होतोय. लहान लहान लेकरं आहे, त्यांना डेंग्यू, मलेरिया याच्यासारखे सामना करावा लागतो आहे. तर हे काम अतिशय लवकर व्हायला पाहिजे, आमची विनंती आहे.
तर आपण बघितलं की गावातील ग्रामस्थांची इच्छा आहे की जे काम रखडलेले आहे किंवा होत नाहीत यांना लवकर करण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत. महाराष्ट्र वनसाठी सागर लव्हाडे, जामनेर.
છે કાંઈ કામ કીધો છે અમને આયા જાય ત્રાસ છે, રસ્તા છે છે અને એકદમ મંત કાલે गिरीश महाजन आया तो त्रास हेगो, लगेच कार लगेच गाडी भेटन निकळ गो. काई बात है, हमार टांडे सुधराण है तो हम मतदान करिया, नहीं तो कोनी करा, कराल कोनी करा हम.
बरोबर.
हाँ, ये हमार केणो छे, महिला मंडळ केणो छे, रस्ता छे नहीं हमने जाय आए ना, हम गटरी में आम जान गटरी में जाऊं जा, पूरो संडासर पानी में रस्ता चालत है. हाँ, ये विचार सरपंच ही करेल लगत न गिरीश महाजन भी करेल लगत, हम मतदान देवाळे कोनी.
काल मी मंत्री महोदयांना माझ्या गावाची परिस्थिती दाखवण्यासाठी स्वतः बाईकवर बसून गिरीश भाऊ स्वतः आमची गावाची परिस्थिती बघितलं आणि स्वतः बघितल्यानंतर त्यांना एक दिवशी किती त्रास झाला याचा त्यांना माहिती आहे. आणि आमचे लोक, महिला, लहान मुलं, शाळेतले पोरं यांना किती त्रास होतो हे त्यांना माहिती नाही. आणि वरतून तर निधी येतेच आहे, पण आमचं एवढं प्रश्न आहे की जे खालचे लोक आहे ते सगळं निधी हडपून घेता आणि जे काही गावाचं काम असेल तर ते मंजुरात होतात आणि हे लोक काम करत नाही. इकडचे काम तिकडे आणि कोणत्याही सदस्याला न विचारता मनमानी चालवता आणि सगळे गावाचे ग्रामपंचायत सदस्य हे स्वतःहून राजीनामा देता आणि हे काही कामं करत नाही.
नेमकी आता सध्या काय अडचण आहे आणि रस्ता पूर्ण नाही झाला तर काय मागणी राहील तुमची?
आमचे गावाचे रस्ते पूर्ण नाही झाले तर आम्ही पुढच्या मतदारसंघाला आम्ही मतदान बहिष्कार करणार आहोत.
कुठलाही रोष नाही. त्या ठिकाणी काल रामदेव बाबाचे सगळे सप्ते किंवा आपण त्याला मोठा कार्यक्रम जो असतो तो थोडा तालुकाभर होता. जवळजवळ अठ्ठावीस तीस तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये आमचे तांडे आहेत, तीस बत्तीस पस्तीस त्या ठिकाणी कार्यक्रम होता आणि मी सगळ्या तांड्यांवर दरवर्षी जातो. मी त्या ठिकाणी त्या गावामध्ये गेलो आणि ते होत असताना आमचे जे तिथले सरपंच आहेत त्यांच्याकडे त्यांची बहिणीची डेथ झालेली होती, पण तिथे गाडी जात नव्हती आणि म्हणून मी मोटरसायकलवर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बसून त्या ठिकाणी गेलो. रस्त्यात येताना काही ठिकाणी डाब तुंबलेली होती. कार्यकर्त्यांनी मला सांगितलं की भाऊ इथे अशी अशी घाण आहे. मी म्हटलं टाक त्यातून गाडी, जाऊ दे काय होईल ते होईल. आणि म्हणून आम्ही तिथून जोरात गाडी घेऊन निघून गेलो. माझ्या मागे आता गाव आहे, तांडा आहे, वंजारी तांडा आहे, तिथे मोठी यात्रा होती, त्यामुळे तिथे दहा बारा गाड्या माझ्या मागे कार्यकर्त्यांच्या अजून होत्या आणि म्हणून आम्ही तिथून जोरातून गाडी काढलेली. त्याचा विपर्यास त्या ठिकाणी केला होतो की गावात एवढी घाण कशी तशी कशी. आता पावसाळा आहे, पाऊस पडलेला आहे, त्या गावामध्ये कामं चालू आहेत, कामं सगळे मंजूर आहेत. लिहा तांडा आमच्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे आणि ते ऐंशी टक्के भाजपचं आहे. विशेष म्हणजे सगळी त्यांची बॉडी आमची आहे. आतापर्यंत तीस वर्षात सगळ्यात जास्त मतं मला त्या गावात मिळतात तालुक्यामध्ये, ही वस्तुस्थिती आहे. पण एका गल्लीमध्ये थोडा खोलगट भाग होता, तिथे पाणी साचलेलं होतं आणि त्या पाण्यातून आम्ही गाडी टाकली माझ्या कार्यकर्त्यांनी आणि मी बाहेर निघालो तिथून, म्हणजे रस्ता कंटिन्यू केला. एवढाच तो विषय आहे. पण विरोधकांनी त्याचा फार विपर्यास केलेला आहे. मला वाटतं आता घोडा मैदान समोर आहे, तुम्ही ताकदीने लढा. आता मी तर सहा वेळा आमदार झालेलो आहे, आता कोणाला ज्याला तिकीट मिळेल भाजपचं त्याच्या विरोधामध्ये तुम्ही लढा ना. तुम्ही असे सोशल मीडियावर असं झालं तसं झालं. आता गाव आता पावसाळा एवढा आहे, पाऊस एवढा पडतोय, त्यामुळे पाणी थांबलेलं होतं. मंत्री असताना गावात पाणी कसं काय, हे कसं काय, चिखल कसा काय. आणि एखादी गल्ली राहून गेली असेल एखादी दुसरी गल्ली तर त्याच्यामध्ये काम करण्याची जबाबदारी निश्चित माझी आहेच. पण मोटरसायकलवर मी गेलो त्या छोट्या गल्लीमधून गाडी जात नव्हती म्हणून, पण त्याचा एवढा काहीतरी भाऊ करायचा, मला वाटतं विरोधक बिचारे आता हतबल झालेले आहेत. तुम्हाला माहिती आहे तालुका काय आहे, लोकसभेला सुद्धा एवढ्या परिस्थितीमध्ये किती मताधिक्य आम्ही या ठिकाणी मिळवलं, त्याची आपल्याला कल्पना आहे.
मग दुसरा विषय एकनाथ.